गणानंद. बघा कोकण, जगा कोकण. गणपती बाप्पा मोरया. कोकण म्हणजे सणांचं, देवांचं माहेरघर. कोकणाला जाग येते ती चुलीतून येणाऱ्या किंवा बंबातून येणाऱ्या धुराने. पूर्वी दळण दळताना ओवी म्हणणारी आई, आजी, आत्या आजही आठवते. प्रसन्न पहाटेनंतर हिरवाईने मन आनंदून जातं. शुचिर्भूत झाल्यानंतर गणपतीचं दर्शन घ्यायला हवंच. मग आमचा रेडीचा गणपती समोर येतो. आंगणेवाडीची भराडी देवी आशीर्वाद देते, तर कुणकेश्वरचा श्री महादेव उसळणाऱ्या समुद्राबरोबरच मन शांत करतो. गणपतीपुळ्याचा गणपती म्हणजे आनंद निधान. या कोकणाला, परशुराम भूमीला इथल्या अनेक देवदेवतांनी जिवंतपणा दिलाय. तो पाहायला आता देशातूनच नव्हे तर जगातूनही लोक येत आहेत आणि ते देखील कोकण रेल्वेनेच येऊन त्याचा आनंद लुटतात. आनंद आपणच पर्यावरणाचं रक्षण करून जपायला हवा, वाढवायला हवा. इथल्या शेतीसाठी उन्हाळ्यात होणारी पानगळ, सुकी झाडं, पालापाचोळा आपण शेत भाजायला वापरतो. तसंच होळीच्या वेळचा माड होळीचा आंबा हा पूर्वी रापवून नांगर तयार करायला वापरायचे. देव देवळातून बाहेर पडून प्रत्येकाच्या घरी जातात भेटायला, हीच किती सुंदर आणि पवित्र कल्पना आहे ना. कडाडणाऱ्या विजा, धुवाधार पाऊस, मग हिरवाईनं नटलेली कोकण भूमी अलंकारांनी सजते जेव्हा गणपती बाप्पा घरी येतात. हल्ली आपण फक्त काही दिवसांसाठी गावाला जातो, पण तिथल्या पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी काय करतो? आपण सगळ्यांनीच त्याचा प्रामाणिकपणे विचार करायला हवा. प्लॅस्टिकचा, थर्माकोलचा वापर नको हे कटाक्षानं पाळलंच पाहिजे. आणि म्हणूनच हा सणांचा आनंद साजरा करताना आपण जाखडी घालतो,
गणधावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे.
दशावताराचे खेळ खेळतो किंवा ते पाहतो आणि त्याचा वेगळा आनंद लुटतो.
धरा सुखवा जन्म मरण.
म्हणजेच शेती निसर्ग पर्यटन हा मुख्य व्यवसाय होऊ शकतो हे आता आपल्याला कळायला लागलंय. यासाठी आनंदाचं शेत, कोकणी रान माणूस, स्वानंदी यांच्यासारखे कितीतरी उच्च शिक्षित तरुण कोकणात काम करून झिरो कार्बनसाठी कार्यरत आहे. घेऊन मुंबईतल्या आपल्या तरुणांनी 15-20 हजाराच्या नोकरीवर लाथ मारून आपल्या गावात आपली ताकद खर्च केली तर कोकणाचा कॅलिफोर्निया आपणच करू शकतो हे मात्र नक्की. आणि हाच गणपती बाप्पा ज्या वेळेला निरोप द्यायच्या क्षणाला असा वाडीतून निघतो तेव्हा एकटा नसतो, त्याबरोबर अख्खी वाडी, अख्खं गाव असतं आणि ते दृश्य मात्र मोहून टाकणारं असतं. याच क्षणाला जेव्हा सगळ्या गणपतींना रांगेत बसवलं जातं आणि आरती म्हटली जाते त्यावेळेला वर्षभराचा प्राणवायू आपण घेतो आणि मुंबईला परत येतो. आणि म्हणूनच या निसर्गाचं रक्षण आपल्याला करायलाच हवं, तेही सणांचा आनंद वाढवून. गणानंद. बघा कोकण, जगा कोकण.